आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली.
नगर शहरातील सारसनगर येथील शीतल दत्तात्रय चव्हाण कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरी गणपतीचे आगमन मोठ्या भक्तिमय वातावरणात केले. विशेष म्हणजे गौरी गणपती समोर अनोखा देखावा चव्हाण परिवाराच्या वतीने सादर करण्यात आलाय. चव्हाण परिवाराच्या वतीने दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करण्यात येतात. यावर्षी त्यांनी आषाढी वारीचा देखावा साकारला असून या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. हिंदू धर्मामध्ये गौरी गणपती सणाला मोठे महत्त्व असून चव्हाण कुटुंबियांच्या वतीने गौरी गणपतीचे सालाबादप्रमाणे उत्साहात स्वागत करत गौरीची मनोभावे पूजा केली जाते. यावेळी आकर्षक सजावट करत दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरीसाठी पंचपक्वान्नांचा स्वयंपाक करत या दिवशी सोळा भाज्या, खीर, गोडाचे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी, लाडू, चकल्या, करंजी असे विविध पदार्थ तयार केले जातात. गौरी गणपती सणाला धार्मिकतेचे महत्त्व असून आपली संस्कृती व परंपरा या माध्यमातून जोपासली जात असते. गणरायाचे आगमन झाल्यानंतर हा काळ भक्तांसाठी पर्वणी मानली जाते. गणेशाच्या मागोमाग आलेल्या गौरीचे आगमन, पूजन आणि विसर्जन हे दिवस अगदी भक्तांसाठी सुखाचे असतात. घरामध्ये आनंदाचे भक्तिमय वातावरण निर्माण होत असते. या माध्यमातून आपल्याला चांगल्या कामाची ऊर्जा व प्रेरणा मिळते, असे प्रतिपादन शीतल चव्हाण यांनी केले आहे.
मी दत्तात्रय नारायण चव्हाण, राहणार सारसनगर, अहमदनगर. या महालक्ष्मी आमच्या नवसाच्या आहेत आणि आमच्या महालक्ष्म्यांचं वैशिष्ट्य असं आहे की आमचं जी थीम असते दरवर्षी डेकोरेशन असतं ते रिपीट होत नाही. दरवर्षी नवीन डेकोरेशन असतं. यावर्षी आम्ही आषाढी वारीचा पंढरपूरचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आमचा जो गणपती आहे, गणपतीसुद्धा माऊलीच्या स्वरूपातला आम्ही त्याचं आगमन केलेलं आहे. मूर्ती जी आहे ती माऊली स्वरूपातील आहे. त्यानंतर इथं आम्ही आषाढी वारीमध्ये वारकरी, पालखी, रिंगण, फुगडी, चंद्रभागा, मागे पांडुरंगांचं बॅनर हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महा ही जे करण्यासाठी महालक्ष्मी आम्हाला खूप शक्ती देतात, शारीरिक, आर्थिक, मानसिक अशी शक्ती त्यांची असती आणि त्या आमच्याकडून हे करून घेतात आणि त्यानुसार आम्ही सगळं करतो. तसंच आमच्याकडं दुपारी भरपूर मंडळी जेवायला असतात. सासर माहेर सगळीकडचे मित्र मंडळी भरपूर लोकं असतात. त्यांचं दुपारी जेवण असतं. महालक्ष्म्यांचं नैवेद्य, आरती, ते झाल्यानंतर जेवण आणि संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. दरवर्षी असे आम्ही नवीन नवीन थीम करत असतो आणि ते आम्हाला तेवढी शक्ती देतात.
मी शीतल दत्तात्रय अ, चव्हाण, मी राहणार सारसनगरमध्ये राहते. अ, सारसनगरमध्ये इथून मला पाच वर्ष झालेली आहेत. याच्या अगोदर आम्ही कोट गल्लीमध्ये राहत होतो आणि माझ्या महालक्ष्मी या नवसाच्या आहेत. अ, या मला पंधरा वर्ष झाले मी महालक्ष्म्यांचं बस अ, बसवतो आम्ही आणि दरवर्षी आमचं डेकोरेशन वेगवेगळं असतं. यावर्षी आम्ही अ, वारी दाखवायचा प्रयत्न केला आहे आणि हे जे काय हे आहेत इथे फिरत्या मूर्त्या, हे सगळं आम्ही घरी बनवलेलं आहे. विकत किंवा असं सेट वगैरे काही आणलेला नाही.